हंबरून वासराली चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. ग बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्याला पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा येईल राणी. भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान कधी पाहिन दुधावरची साय.
Dhyeya Newsच्या व्हॉट्सअपवर प्रमिला नाना पवार या मातेची व्हिडिओ क्लिप प्राप्त झाली होती. सदरच्या व्हिडिओ क्लिपमध्ये मातेने आपले नाव सांगून त्यांचे पती श्रावण नाना पवार हे त्यांची दोन मुले सतीश व आतिश हे वय वर्ष चौदा व पंधरा वर्षाचे असतानाच पती अपघातात मयत झाले. थोरला मुलगा सतीश यास अनुकंपावरती वस्तू व सेवाकर विभागात नोकरी मिळाली, तर दुसरा मुलगा आतिश हा परिवहन महामंडळामध्ये नंदुरबार येथे कंडक्टर म्हणून नोकरीस लागला. दोघही मुलांचे लग्न होऊन स्वतंत्रपणे सतीश नाशिक येथे तर आतिश नंदुरबार येथे परिवारासह सुखरूप राहत होते. परंतु त्यांच्या मातोश्री प्रमिला पवार यांनी प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे दोन्ही मुले त्यांचा सांभाळ करत नाही, सुना त्रास देतात म्हणून तीन वर्षापासून सदरची माता भटकंती करत होती. या माऊलीचा व्हिडिओ मानोरी तालुका सिन्नर येथील बीई मेकॅनिकल शिक्षण घेतलेल्या गोरक्ष चकणे या तरुणाने कल्याण रेल्वे स्थानकावर या मातेला विश्वासात घेऊन तिची आपुलकीने चौकशी केली आणि त्याचा व्हिडिओ तयार करून तो सर्वत्र व्हायरल केला. नेमके काय म्हटले या मातेने ते आपण प्रत्यक्ष बघूया.
प्रमिला नाना पवार.
प्रमिला नाना पवार. मुलगा काय आहे तुमचा?
येस आहे.
हो का? काय नाव आहे त्याचं?
त्याचा सतीश नाना पवार.
सतीश नाना पवार. नाशिकला आहे का ड्युटीला ते? तुम्ही कधीपासून इथे राहता?
मी तीन वर्ष झालं बाहेर.
तीन वर्षापासून बाहेर आहे.
तुम्ही सांगितलं नाही त्याला आत घ्या वगैरे?
तो पोलीस स्टेशनला मारत होता मला सायबरला.
आणि वडील, त्यांचे वडील?
त्याचे वडील तो चौदा वर्षाचा होता तेव्हा वारले ऍक्सिडेंट मध्ये.
मुलं किती तुम्हाला?
दोन.
दुसरा काय करतो?
कंडक्टर आहे.
तो मुंबईत आहे का नाशिकला?
तो तिकडे आहे अक्कलकुवा.
अच्छा, तो पण नाही सांभाळत का तुम्हाला?
नाही, तो म्हणतो त्याला सगळं दिलं, मला काय दिलं.
याला पण जन्म दिला ना तुम्ही?
याला पण त्याला जन्म दिला, याला पण दिला. हा म्हणतो कुत्र्या पण पैदा करता म्हणे, कुत्र्या पण करता म्हणे. अजून काय बोलायचं, पुढचं काय बोलायचं? त्याने नाशिक रोडचा जो सायको डॉक्टर आहे ना, तिथून त्याला सर्टिफिकेट काढून आणलं.
हा.
इंदिरानगर पोलीस स्टेशनला दे. आणि प्रत्येक ठिकाणी त्याच्या बायकोने, त्याच्या सासऱ्याने लिहून दिलं रायटिंग मध्ये की सायको आहे.
तीन वर्षापासून तुम्ही इथंच राहता का?
नाही, कुठेही राहते, शिर्डी राहते, तिकडे भुसावळकडं कुठेही.
हो का?
जेवणाचं काय?
जेवणाचं भेटून जातं.
सांगा आता काय उपयोग त्या पी एस आयचा आणि कंडक्टरचा?
त्याला काहीच लाज लज्जा बी नाही, काहीच नाही, काहीच त्याला पडलेलीच नाही. त्याला हे नाही माहिती की एवढे कष्ट केले आईने, त्याचा फायदा.
हो बरोबर आहे ना, तुम्ही एक जन्म दिला त्याला.
जन्म दिला नाही, जन्म दिला ते जाऊ द्या, पण त्याला घडवायला किती उशीर लागतो त्याचं शिक्षण.
बर हो बरोबर आहे ना, पी एस आय बनवलं तुम्ही त्याला.
मग
तुम्ही एवढ्यात कधी भेटले का त्यांना? नाही.
त्याला आता माझी पंधरा दिवसापूर्वी तब्येत खराब झाली, त्याला घाम येतो, बायांना बी थंडा घाम.
असा तब्येत खराब झाल्यावर भेटायला येतो काही?
नाही, काहीच नाही. दारात गेल्यावर डायरेक्ट पोलीस स्टेशनला फोन करतो की हिने माझ्या घरातून गोट चोरून आणलं, माझ्या काचा फोडल्या घराच्या.
हा हा.
डायरेक्ट असं ऑब्जेक्शन घेतो.
मग तुम्हाला आजारी वगैरे झाल्यावर कोण बघ?
कोणीच नाही, माझे माझेच.
सदरचा व्हिडिओ बघितल्यानंतर व ऐकल्यानंतर Dhyeya Newsचे संपादक संदीप महाजन यांनी दिनांक सत्तावीस मार्च रोजी Dhyeya Newsकडे असलेल्या ग्रुपमध्ये तसेच ब्रॉडकास्ट मार्फत सर्वत्र व्हायरल केली. विशेषतः त्यांचे पोलीस प्रशासनातील जे काही स्नेही अधिकारी व पोलीस बांधव होते त्यांच्याकडे व्यक्तिगत पाठवले. दिनांक सत्तावीस मार्च रोजी व्हायरल झालेल्या या व्हिडिओची दखल दिनांक एकोणतीस मार्च रोजी महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील तरुणांचे प्रेरणास्थान नाशिक पोलीस आयुक्त माननीय विश्वास नागरे पाटील साहेबांनी घेतली आणि सदर व्हायरल व्हिडिओ खातरजमा करण्याचे आदेश दिले. परिणामतः सदरची घटना सत्य असल्याचे लक्षात आले व सदरचा व्हिडिओ कोणी तयार केला याचा शोध देखील दैनिक सकाळ सारख्या महत्त्वपूर्ण वृत्तपत्राने घेतला. माननीय पोलीस आयुक्त विश्वास नागरे पाटील साहेबांनी दखल घेतल्यामुळे दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी श्रीमती प्रमिला नाना पवार यांचा मुलगा सतीश नाना पवार, सून सीमा सतीश पवार यांना पोलीस आयुक्त कार्यालयात समक्ष बोलवून त्यांचे म्हणणे सविस्तर ऐकून घेतले. आई, मुलगा व सून यांचे मनोमिलनासह समुपदेशन करून त्यांचे एक दुसऱ्याविषयी असलेले गैरसमज दूर केले.
त्यानंतर मुलगा सतीश याने आई प्रमिला पवार यांना पेढा भरवून गैरसमज दूर झाल्याचे सांगितले. एवढेच नव्हे तर आम्ही सर्वजण एकत्रित राहू अशी ग्वाही देखील विश्वास नांगरे पाटील साहेबांना दिली. हा संपूर्ण मनोमिलन घडण्याचा प्रकार पोलीस आयुक्त कार्यालयात घडत असताना संपूर्ण वातावरण भावपूर्ण झाले होते. या घटनेमुळे विश्वास नांगरे पाटील साहेब जे अनेक बाबींनी संपूर्ण देशभर चर्चेत आहेत, त्यात आणखी एक महत्त्वपूर्ण घटना त्यांच्या जीवनाच्या इतिहासात नोंदवली गेली. एवढेच नव्हे तर मातोश्रीने सांगितल्याप्रमाणे सतीश नाना पवार हे पोलीस विभागात कार्यरत नाही तर ते राज्य उत्पादन शुल्क विभागास नोकरीस असल्याचे पोलीस आयुक्त कार्यालयातून प्राप्त झालेल्या प्रेस नोटद्वारे कळविण्यात आले आहे. अशा महत्त्वपूर्ण व वृद्ध मातेला न्याय मिळवून दिल्याबद्दल ध्येय न्यूजचा सॅल्यूट विश्वास नांगरे पाटील साहेबांना व त्यांच्या पोलीस प्रशासनास. परंतु अखेरीस ध्येय न्यूजची विनंती, या मातेची संपूर्ण वैद्यकीय तपासणी करावी आणि यापूर्वी ज्या डॉक्टरांनी सदरची माता मनोरुग्ण असल्याबाबतचे प्रमाणपत्र दिले आहे त्या प्रमाणपत्रासह सदरच्या डॉक्टरची चौकशी होऊन त्यांची पदवीच रद्द करावी, जेणेकरून भविष्यात अशी कोणतीही माता त्यांच्या प्रमाणपत्रामुळे रोडावर भीक मागत फिरणार नाही.
Dhyeya News संपादक संदीप महाजन यांच्यासोबत सीईओ मनोज बडगुजर, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.